हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी पुन्हा एकदा उपवासाची स्पेशल रेसिपी घेऊन आलेली आहे. इथे मी उपवासाचे घावन, बटाट्याची भाजी आणि चटणी असं आपण रेसिपी बघणार आहोत. तर कसं करायचं आहे चला आपण बघूयात पुढे रेसिपीमध्ये. उपवासासाठी इथे मी वरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि पाणी टाकून आपल्याला ते मिक्स बॅटर तयार करून घ्यायचं आहे. घावनसाठी जसं आपण पीठ तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला ते तयार करायचं आहे. इथे बघा अशा पद्धतीने एवढं पातळ असं पीठ आपण तयार केलेलं आहे. खूप जास्त पातळ नाही करायचं, थोडं थिकनेसमध्येच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने भिजून घ्यायचं आहे. गॅसवरती तवा ठेवून गरम करून घेतलेलं आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे आपण. आता त्याच्यावरती आपण जे घावनसाठी पीठ भिजवलेलं आहे ते टाकून घावन तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप छान जाळीदार असे घावन तयार होतात. ह्याच्यावरती झाकण ठेवून घेऊयात. इथे बघा खूप छान झालेलं आहे. आता आपण ते पलटी करून घेऊयात. बघू शकताय किती मस्त झालेलं आहे घावन. जाळी पण किती छान झालेली आहे त्याला. खूप टेस्टी आहे आणि हेल्दी होतो. उपवासाला पटकन पोट भरेल असं काहीतरी खाऊ शकतो आपण. इथे तयार झालेलं आहे आपलं घावन. अशा पद्धतीने आपण सर्व घावन तयार करून घेऊया. इथे मी चटणीची तयारी केलेली आहे. नारळ घेतलेलं आहे, त्याचं मी खोबरं काढून बारीक चिरून घेतलेलं आहे. इथे चटणीची तयारी केलेली आहे. इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते बारीक असं पीसमध्ये कट करून घेतलेलं आहे. मीठ, एक मिरची घेतलेली आहे आणि शेंगदाणे. शेंगदाणे मी भाजून घेणार आहे आणि ह्याची चटणी तयार करून घेते. इथे नारळाची चटणी आपली वाटून तयार झालेली आहे. तर ही एका भांड्यामध्ये मी काढून घेते.
घावण आणि चटणी आपली तयार आहे. त्याचबरोबर आपण इथे उपवासासाठी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. इथे 2 बटाटे मी सोलून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, कट केलेली आहेत. त्याचबरोबर इथे 2 मिरच्या आणि जिरं घेतलेलं आहे आणि मीठ. आता आपण ते फोडणीची तयारी बघूया. इथे गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये आपण तेल टाकूयात. याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊयात. जिरं छान फुलून वरती आलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरची, आता ह्याच्यामध्ये आपल्याला हळद किंवा मसाला वगैरे काहीच वापरायचे नाही आहेत. आपण उपवासासाठी करतो, इथे हळद आपण खात नाही उपवासाला, तर डायरेक्ट आपल्याला त्याच्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे आहेत. तेलामध्ये बटाटे छान परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम थोडंच पाणी टाकायचं आहे, जेणेकरून फक्त बटाटे त्याच्यामध्ये शिजले जातील. जास्त प्रमाणात पाणी नाही टाकायचे. लगेचच आपण मीठ टाकून घेऊया. खूप साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे, वेळ जात नाहीये. घाईच्या गडबडीत तुम्ही पटकन करू शकता. मिक्स करायचं आहे. 2 मिनिटासाठी झाकण द्यायचं आहे, कारण बटाटे शिजायला वेळ लागत नाहीये. झाकण ठेवून घेऊयात आपण. इथे रेडी आहे आपली उपवासाची स्पेशल डिश. बघा किती मस्त झालेली आहे. बटाट्याची भाजी, नारळाची चटणी आणि वरीचे घावण. खूप मस्त टेस्टी आणि हेल्दी आहे. हे उपवासालाही खाऊ शकताय आणि लहान मुलांना डब्यालाही देऊ शकताय तुम्ही. तर चला मग पटकन बनवा आणि सांगा कसे झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.